राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंत, पिंपळगाव सायखेडा, लासलगाव, लासलगाव विंचूर, निफाड तसेच अहिल्यानगर येथील आजचे म्हणजे दिनांक 23 नोव्हेंबर 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. तर सुरुवात करूयात लासलगाव येथून. लासलगाव येथे 712 वाहनांमधून आज कांद्याची आवक आली होती. उन्हाळी कांद्याचे 25 वाहन आले होते. उन्हाळी कांदे सरासरी 5001 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 5400 रुपये क्विंटलपर्यंत विकला. लाल कांद्याचे 687 वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 4500 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 5455 रुपये क्विंटलपर्यंत विकला. विंचूर येथे 372 वाहनांची आवक आली होती. यामध्ये उन्हाळी कांदा 10 वाहन होता. 10 वाहनं उन्हाळी कांदे सरासरी 4640 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 4811 रुपये क्विंटलपर्यंत विकला. लाल कांदा 362 नग हे आले होते. सरासरी कांद्याचे भाव 4000 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 4550 रुपये क्विंटलपर्यंत विकला. निफाड येथे 58 वाहन आले होते. निफाड येथे उन्हाळी कांदे सरासरी 4800 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 5370 रुपये क्विंटलपर्यंत विकला. पिंपळगाव येथे 224 वाहनांची आवक आली होती. उन्हाळी कांदे 76 नगांची आवक आली होती. उन्हाळी कांदे सरासरी 5700 रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 6301 रुपये क्विंटलपर्यंत विकला. लाल कांदा 148 वाहनांची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 4100 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 5896 रुपये क्विंटलपर्यंत विकला. सायखेडा येथे 13 वाहनांची आवक आली होती. उन्हाळी कांदे 5 वाहन आले होते. सरासरी कांद्याचे भाव 5611 रुपये क्विंटलपर्यंत निघालेले आहेत. तर लाल कांद्याचे 8 वाहन आले होते. सरासरी कांद्याचे भाव 3850 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 4061 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर नगर येथे आज गावरान कांदे म्हणजेच उन्हाळी कांदे 3412 गोण्यांमधून आले होते. एक नंबर प्रतीचे कांदे 4900 ते 5600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 2 प्रतीचे कांदे 4000 रुपयापासून 4900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 3 प्रतीचे कांदे 2600 4000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 4 प्रतीचे कांदे 1500 2600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. लाल कांद्याचे 58,475 गोण्यांची आवक झाली होती. नंबर 1 प्रतीचे कांदे 4100 ते 5000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 2 प्रतीचे कांदे 2700 4100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 3 प्रतीचे कांदे 1500 2700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 4 प्रतीचे कांदे 500 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत आज लाल कांदा नगर येथे विकलेला आहे. तर जास्तीत जास्त 12 कांदा गोण्यांना 5300 रुपये क्विंटलला बाजारभाव नगर येथे आज नवीन लाल कांद्याला निघालेला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.